मित्रांनो, पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता हा जो एकोणीस नोव्हेंबरला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. पण मित्रांनो, त्याआधी तुम्हाला तुमची जी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण आहे की नाही ते तुम्हाला चेक करायचे आहे. जर तुमची ई के वाय सी पूर्ण झालेली नसेल तर तुम्हाला जो हा एकवीसवा हप्ता आहे ते तुम्हाला हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार नाही. तर त्याकरिता तुम्हाला तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण आहे की नाही ते पहिले चेक करायचं आहे. ई के वाय सी check करण्याकरिता तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे आणि येथे तुम्हाला तीन ऑप्शन दिलेले आहे. New farmer registration, second number आहे ई के वाय सी, तिसरा नंबर आहे नो your status. तुम्हाला ई के वाय सी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि येथे तुम्हाला शेतकऱ्याचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला सर्चच्या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे काही सेकंदामध्येच तुमचं जे ई के वाय सी status आहे मित्रांनो तुमच्यासमोर येईल. आता तुमची जर ई के वाय सी पहिलेच पूर्ण झालेली असेल तर तुमच्यासमोर E K Y C is already done असा ऑप ऑप्शन येईल आणि तुमची जर ई के वाय सी झालेली नसेल तर तुम्हाला ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करा असा ऑप्शन दिसेल आणि असा ऑप्शन दिसल्यावर तुम्हाला ती तिथे ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करायची आहे आणि तुमचा जो येणारा हप्ता आहे मित्रांनो ते चालू ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. तुमच्या जे पी एम किसान मित्र आहेत त्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.